त्यांच्यावर अ, अन्यायकारक हा अ, जनसुरक्षा कायदा लादला जाईल.
ऐकीव गोष्टीवर बोलणं चुकीचं आहे. मला ते सविस्तर वाचायला लागेल आणि वाचल्यावरच मी त्याच्यावर योग्य प्रतिक्रिया देऊ शकतो.
अर्बन नक्षलवाद हा एक नवीन शब्दच आता सुरू आलेला आहे.
या सगळ्या गोष्टी मला त्या जन सुरक्षा कायद्यातून वाचल्याशिवाय मला योग्य रीतीनं बोलता येणार नाही. ज्या दिवशी मी सगळं वाचेन त्या दिवशी नक्की चांगली प्रतिक्रिया देईन.
बरं, या आता जी एक वारी झाली, आषाढी वारी झाली, त्या आषाढी वारीमध्ये संविधान दिंड्या असेल किंवा पर्यावरण दिंड्या असेल, जनजागृती सं जनजागृती करत ह्या सर्व चालल्या होत्या, परंतु त्या त्या दिंड्यांना सुद्धा कुठेतरी विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे.
कसं आहे, ज्या आमदारांनी आरोप केला त्यांनी इथं आलं पाहिजे, त्या दिंडीनं खरोखर काय काम केले बघितलं पाहिजे, जरा वारी चालून फिरून बघावी, पुढच्या वर्षी त्याच दिंडीत सामील व्हावं, नीट माहिती घ्यावी आणि मग आरोप करावेत.
आत्ताच आपले संतोष वारे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी या ठिकाणी पोत्रे येथे जे वह्या वाटप केलं त्याचंही आपल्या हस्ते या ठिकाणी वाटप झालेलं आहे. एकूण त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये हा चांगला उपक्रम आहे, काय सांगाल?
संतोष वारे आमचे पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, एक धडपडी कार्यकर्ता आहेत आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. अनेक गावातल्या शाळांना, जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना वह्या वाटप केलेले आहेत आणि उत्कृष्ट पद्धतीचं काम ते पक्षाचं आणि सामाजिक असे दोन्ही करतायत.
मराठी अमराठी वाद सुरू होते कुठेतरी, आणि त्याच्यावर आता जे दुबे आहेत ह्या दुबेंनी सुद्धा महाराष्ट्र हा आमच्याच जीवावर जगतोय आणि पोस पोसला जातोय, आमचेच उद्योजक ते महाराष्ट्राला पोचतायत म्हणून टीका केलेली आहे महाराष्ट्रावर.
मी या बाबतीत बोललेलो आहे पूर्वी, अजून एकदा सांगतो की महाराष्ट्रामध्ये येणारे जे परप्रांतीय आहेत ह्याला महाराष्ट्रातल्या जनतेचा बिलकुल विरोध नाही आहे. एवढंच म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्रात आल्यानंतर अनेक वर्ष राहिल्यानंतर बोलण्याइतपत, संभाषण साधण्याइतपत तर मराठी शिकलं पाहिजे. मराठी माणूस इतर राज्यात गेल्यानंतर बोलण्याइतपत तरी तिथली भाषा शिकतो, मिसळून राहतो. आणि महाराष्ट्राने आज तागायत कुठल्याही परप्रांतीय लोकांवर अन्याय होऊन दिलेला नाही आहे. आणि एक खासदार बोलले की आम्ही जगवतोय महाराष्ट्राला, दुबे, त्यांना अभ्यासच नाही आहे महाराष्ट्राचा कसला.
दुबे.
ते फक्त हे बघतायत की मुंबईत अंबानी, अडाणी आणि टाटांचे ऑफिस आहेत, त्याचा टॅक्सचा हिशोब ते लावतात आणि त्यांचे व्यवसाय जे आहेत महाराष्ट्रातही आहेत आणि देशभरातल्या सगळ्या राज्यात आहेत. ज्या ज्या राज्यांनी त्यांना स्कीम दिल्या तिथं तिथे त्यांनी उद्योग उभे केले.
म्हणून असं घडू शकत नाही की तुमच्या जीवावर आम्ही महाराष्ट्रात जगतोय, तुमच्या टॅक्सवर आम्ही जगतोय. एक हिशोब त्यांनी बघितलेला नाही. आज महाराष्ट्रात कुठेही जावा, करमाळा असेल, अकलूज असेल, अशी जी छोटी शहरं आहेत महाराष्ट्रातली, मोजायचं म्हणलं तर हजारो शहर आहेत. या प्रत्येक ठिकाणी मिठाईपासून फरशी बसवण्यापासून सगळी लोक इतर राज्यातली आहेत. हॉटेलमध्ये वेटरचं काम करणारे सुद्धा इतर राज्यातले आहेत. महाराष्ट्राने सामावूनच घेतलं ना या लोकांना. आणि हा आकडा ऑफिशियल कुठंच नाही आहे. म्हणजे रोजगार कोण कोणाला देतंय? महाराष्ट्र अख्ख्या देशाला रोजगार देतोय. मग ते समजून घेतलं पाहिजे त्यांनी. उगाच एक फॅक्टरीवर त्यानं एवढं बडबड करायची काही गरज नाही आहे. त्यांनी बघितलं पाहिजे आम्ही किती रोजगार देतोय. ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जे मोठे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे पन्नास पन्नास गाय आहेत, शंभर गाय आहेत, तिथंसुद्धा अनेक राज्यातली इतर राज्यातली मुलं येऊन काम करतायत. आज आमच्याकडे डाळिंब बाग आहेत, द्राक्ष बाग आहेत, यातसुद्धा मोठ्या प्रमाणावरती रोजगार, केळी आहे, यातसुद्धा परप्रांतीय मुलांना सामावून घेतलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचं जनता ही सगळ्यांना स्वागत करते, सांभाळ करते. तुमच्याकडे तुम्ही नोकऱ्या देऊ शकला नाही एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या वर्षी तुम्ही कर्तृत्व शून्य राहिलेलं आहे, म्हणून ही वेळ आली तुमच्या लोकांना आमच्या महाराष्ट्रात यायला लागते. आम्ही आमच्या माणसांना सांभाळून तुम्हाला सांभाळतोय, ह्याची जाणीव त्या खासदारांनी ठेवली पाहिजे.
अ, शेवटचा प्रश्न, अ, आपल्यासोबत गेल्या अ, लोकसभेला म्हणजे आत्ताच्या लोकसभेला माजी आमदार जयवंतराव जगताप अ, किंवा म्हणजे आत ज्या होते त्यांनीसुद्धा बऱ्यापैकी काही अंशी का होईना काम क- केलेलं दिसून आलं किंवा आपले संबंध चांगले होते आणि आता त्यांनी शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. म्हणजे ह्या काय सांगाल?
भाऊ लोकसभेला आमच्यावर होते, विधानसभेला आमच्याबरोबर होते, कारखान्याला आमच्याबरोबर होते, मार्केट कमिटीला आम्ही त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे आणि भाऊ आमच्याबरोबरच राहणार आहेत करमाळा तालुक्याच्या ह्याच्यात.
आपण राष्ट्रवादीमध्ये आहे.
त्यामुळे तुम्ही शंका आणायचं कारण नाही. हां, भाऊंचं नात.